MAHUR तालुक्यातील 24 ग्रामपंचायतीची निवडणूक 18 सप्टेंबर रोजी म्हणजेच रविवारला पार पडणार आहे. त्यासाठीचा जाहीर प्रचार 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता संपला. तालुक्यात सर्वात मोठी बाजारपेठ व ग्रामपंचायत असलेल्या वाई बाजारच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित खान आणि बेहरे व शिवसेना ठाकरे प्रणित गावकरी या परंपरागत पॅनलमध्ये अटीतटीची लढत अटळ आहे. प्रथमच नशीब आजमावणाऱ्या प्रहार संघटनेची तिसरी आघाडी कुणासाठी डोकेदुखी ठरेल याचे गुपित सोमवारी 19 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष निकालातूनच उघड होणार आहे. खान आणि बेहरे पॅनलचे प्रमुख माजी उपसरपंच हाजी उस्मान खान चांद खान पठाण यांनी मागील 10 वर्षात जी कामे झाली नाहीत तेवढी विकास कामे मागच्या 5 वर्षात केली आहे. एकंदरीत या निवडणुकीत उच्चवर्णीयांसह इतर समाजाच्या मतात फूट पडणार नाही याची दक्षता गावकरी पॅनलला घ्यावी लागणार आहे.
म्हणल्यानंतर धावपळ असतेच बापू.
काही भीती वाटायली का?
नाही, काय भीती वाटत नाही. मी माझ्या कामाच्या भरोश्यावर लोकांपाशी जाऊन मत मागत आहो बेटा. मी जे 5 वर्ष जे काम केले, मी त्याच्यामध्ये भेदभाव केला नाही, विरोधक केलं नाही, आपलं केलं नाही, जवळ केलं नाही. कोणी आलं त्याचं काम केलं म्हणून त्या कामाची पावती म्हणून मी लोकांना मी मागायला चाललो मग. आणि त्याची मला त्या पावतीचे लोक मला जाण द्यायला लागले, सेठ तुम्ही
नाल्या नाल्या वगैरे पाहिल्या का?
नाल्या पाहिले. काय झालं, 2 वर्ष कोरोनात गेले, 1.5 वर्षापासून प्रशासक आहे, त्याला आम्ही काय करणार आहोत बेटा. अडचण अशी आली कोरोनाच्या काळामध्ये आम्ही एक पैसा इकडं तिकडं खर्च करता आला आणि सगळं कोरोनामध्ये लावायचं आलं. त्याच्यानंतर आता प्रशासकाला प्रशासक काम करायला हिंमत करत नाही. आता निवडून आल्यानंतर चकाचक करील बापू गाव, असं करील की गाव तुमचं दिल्ली, मुंबई, पुण्यासारखं करून दाखवीन.
की यावेळेस तुम्हाला यश किती पडले?
असं तर ईश्वर कृपेनं तर असं वाटते की बा मी 14च्या 14 सीट येईल, पण नंतर देव आहे, मापातून निघाल ते खरं.
देवावर नको, कर्तव्यावर सांगा.
मग कर्तव्यावर तर देवाची साथ असावं, कर्तव्य काही असो पण देव
कर कर कर्तव्यावर सांगा. हा,
देव देव पाहिजेच बापू, कर्तव्यासोबत देव पाहिजे.
नाही ते राहील ते तुमचं कर्तव्य आहे.
हां, आमचं कर्तव्य एक ठाम विश्वास, एवढा विश्वास.
तुम्हाला ठाम विश्वास नाही. एवढा विश्वास कशामुळे?
मी जे काम केलं असं 10 वर्षामध्ये कोणी ग्रामपंचायतमध्ये असं काम केलं नाही.
असं.
ग्रामपंचायत काय आहे, गरीब जनतेला माहीत झाली की ग्रामपंचायत हे आहे, ग्रामपंचायतमध्ये आपण काय करू शकतो.
हां हां. तुमचे सरपंच पदाचे उमेदवार वयस्कर आहे, याचा काही असर तुमच्या?
हो, नाही नाही, काय असर नाही.
हां
सरपंच पदाचे वयस्कर आहे आणि उपसरपंचही वयस्कर आहे.
हां
वयस्कर असलेला माणूस काम चांगलं करेल, नवीन पोरगं उड्या मारल. अनुभवी पाहिजे.
हां हां
या कारणानं आम्ही अनुभवी ठेवलेला आहे.
हां.
आज हा 35 वर्षापासून ग्रामपंचायतचा हा ग्रामपंचायतचा मेंबर आहे आणि 35 वर्षापासून आणि अनुभवी आहे आणि इमानदार आहे.
हां हां 35 अनुभव.
इमानदाराची पावती म्हणून मी याला उभं केलेलं आहे.
तर परंपरागत मतात गावकरी पॅनल सेंधमारी करणार नाही याची खबरदारी खान आणि बेहरे पॅनलला घ्यावी लागणार नाही. या निवडणुकीत मॅच फिक्सिंग झाली असल्याचा काही जाणकारांचा अंदाज आहे. याशिवाय जी अदृश्य शक्ती प्रबळ ठरेल तेच पॅनल यशस्वी होईल असाही काहींचा कयास आहे.
येणारी निवडणूक धावपळ जास्त आहे की रिलॅक्स आहे? धावपळ जास्त आहे की रिलॅक्स आहे?
नाही, कुठलीही निवडणूक म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये धावपळ असते. जनतेपर्यंत प्रत्येकांना या ठिकाणी पोहोचावं लागते. मतदार राजाच्या घरापर्यंत पोहोचणे हे प्रत्येक उमेदवारांचं कर्तव्य असते. त्याच्यामुळे निवडणूक म्हणल्यानंतर धावपळ होणार आणि प्रत्येक माणसाला भेटणं गरजेचंच असते ना.
जास्त जे आता आम्ही गावात प्रत्येक एरियात फिरलो, प्रत्येक वार्डात फिरलो, तर कुठेही नाली साफ दिसत नाही. सगळ्या नाल्या तुंबलेल्या आहेत, घाण सर्वत्र आहे. या बाबतीत आपले काय मत?
बघा की ह्या पंचवार्षिकच्या अगोदर 15 वर्ष या ठिकाणी सातत्यानं आमची या ठिकाणी सत्ता होती. आमचे प्रल्हादराव बेहरे पाटील या ठिकाणी नेतृत्व करत होते. त्यांचं अपघाती निधन झालं आणि निधन झाल्यामुळेच या ठिकाणी पोकळी निर्माण झाल्यामुळेच मागची पंचवार्षिक फार कमी मताने गेली. आता आमच्या अमजदभाई मागच्या वेळेस 9 मतांना पडले होते. त्यानंतर आमचे राजूकर या ठिकाणी 7 मतांना पडले. आमचे पंधरेबाई वार्ड नंबर 4मध्ये 2 मताने पडले. म्हणजे अतिशय 15 वर्ष सत्ता असल्यानंतर तर लोकांनी आम्हाला खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी पाडायला पाहिजे होतं, परंतु लोकांना आम्हाला पाडायचं नव्हतं. काही घरचे भेदी निघाले ज्यांनी आमच्याशी काही गद्दारी केली आणि त्याच्यामुळे अल्पशा मताने आमच्या पॅनलचा या ठिकाणी मागच्या वेळेस पराभव झाला होता. आणि जनतेला माहीत होतं की या ठिकाणचा विकास, या ठिकाणची जनतेची सेवा हे फक्त आमचंच पॅनल या ठिकाणी गावकरी पॅनल करू शकते असा जनतेचा दृढ विश्वास होता. त्याच्यामुळे मागच्या निवडणुकीला फार काठावरच्या बहुमतावर आमचा या ठिकाणी पराभव झाला. परंतु या ठिकाणी या वाई बाजार गावाची दुरावस्था जर बघितली, या ठिकाणी MREच्या कामातून झालेला भ्रष्टाचार, या ठिकाणी ग्रामपंचायतीचे मालमत्तेचं म्हणजे खिरापतीसारखं झालेलं वाटप, या ठिकाणी जनतेला सरपंच असताना सुद्धा उपसरपंचाने चालवलेला कारभार, यामुळे या शहरातले, या वाई गावातली जनता या ठिकाणी फार वैतागलेली आहे. जरी वैतागली असली तरी या ठिकाणी प्रचंड अशी धनशक्ती झालेली आहे. या ठिकाणी पक्षीय जर विचार केला तर या ठिकाणी Rashtrawadi Congress party, Congress party, Bharatiya Janata party या तिघांनी मिळून एक पॅनल तयार केलेलं आहे आणि आमचं स्वतःचं एक पॅनल आहे.
प्रभाव.
तरी आज आमचं पॅनल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी फाईट या ठिकाणी करत आहे. आज आम्ही आमचा सरपंच पदासाठी प्रभू सलाम हा सुशिक्षित एक उमेदवार केलेला आहे. फक्त हा गोरगरीब आहे, हा गरीब कुटुंबातील परंतु सुशिक्षित उमेदवार आहे. आणि आमची जनतेला या ठिकाणी मागणी राहील की प्रभू सलाम सारख्यांना देणं म्हणजे गावाचा सरपंच करणं.
आज काही लोक आपल्या कानाखालच्या पुढच्या पार्टीने कानाखालचा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे सरपंच झाला तरी त्या ठिकाणी आपलंच चाललं पाहिजे.
पाहूया सोमवारला यातले कुठले तर्क व अंदाज प्रत्यक्षात उतरतात ते. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.